जय सद्गुरू सर्वांना. तर या ठिकाणी पसारा सगळा पडलेला दिसत असेल तर गावाकडून आल्यानंतर घरं जे होते तर ते आवरायचे होते, तेवढ्यासाठी या सर्व पसारा जो आहे तर तो काढलेला आहे. या ठिकाणी सर्व डब्यांमधले धान्य वगैरे जे आहे तर ते खाली असे ठेवून दिले आणि त्यानंतर आहे ना बाकीचे सर्व जे काही भांडे डबे जे होते तर ते असे या प्रकारे इथं घासून घेतलेले आहे. आणि दिवाळीमध्ये ना एवढं घर असं आवरायला झालं नाही पार्लरच्या क्लायंटमुळे. वरवर जे होतं तर ते असं व्यवस्थित आवरून घेतलं होतं, परंतु जी काही आपण म्हणतो डीप क्लिनिंग करायची होती तर ती करायची राहून गेली होती. आणि मग गावाला जायचंच होतं, म्हटलं गावावरून आल्यानंतर पूर्ण डीप क्लिनिंग करून टाकू, म्हणजे मग एकदाच स्कूल सुरू झाली की मग टेन्शन नाही. तर या ठिकाणी डबे वगैरे इथं मग उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवले आणि किचनच्या ज्या भिंती वगैरे होत्या, म्हणजे एवढी डीप क्लिनिंग झाली आता घराची की डायरेक्ट पूर्ण पूर्णच साफ केलं. तर या ठिकाणी मग भिंती वगैरे ज्या होत्या तर त्यासुद्धा अशा मस्त छान घासून घेतल्या. आणि मग क्लिनिंग आपण करत राहिलो ना की मग आपल्याला पण फ्रेश वाटतं. तर जशी जशी क्लिनिंग होते तसं तसं हॉलची बेडरूमची तर घरामध्ये खूप असं मस्त फ्रेश वाटतं आहे. तर मग या ठिकाणी ना सर्व डबे वगैरे वाढले. तर मग कसं आहे आपल्याला धान्य भरण्यासाठी सोपं जातं, म्हणून या ठिकाणी सर्व डबे जेवढे वाढले ते छोटे छोटे एका साईडला, मोठे मोठे एका साईडला असे अगोदर एकाच ठिकाणी सर्व आणून ठेवले. त्यानंतर डब्यांचे झाकणं पण एका ठिकाणी आणून ठेवले. म्हणजे कसं आहे आपल्याला सर्व डबे जवळ असले की मग कुठलं कशामध्ये भरायचं तर व्यवस्थित सोपं जातं. आणि छोटं धान्य असेल, कमी धान्य असेल तर छोट्या डब्यामध्ये, जास्तीचं असेल. त्यानंतर गावाकडून पण आता काही काही गोष्टी आणलेल्या आहे तर त्यासुद्धा भरायच्या आहे. तर मग म्हटलं जेव्हा आपण सगळं असं एका ठिकाणी एखाद्या गाऊनवर, त्यानंतर एखाद्या साडीच्या कपड्यावर जेव्हा असं व्यवस्थित ठेवू ना तेव्हा मग आपल्या लक्षात येतं, नाहीतर मग या डब्यात काही त्या डब्यात काही असं आपलं पडलेलं राहतं. तर या ठिकाणी मग अशी व्यवस्थित डीप क्लिनिंग जी आहे तर ती सुरू आहे. मग अगोदर किचनची डीप क्लिनिंग अशा प्रकारे करून घेतली. त्यानंतर बघू शकतात मग असे व्यवस्थित डबे वगैरे जे आहे तर ते असे भरून घेतले. त्यानंतर थोडंफार काही एक दोन प्रकारचे पापड असतील तर कॅरीबॅगमध्ये त्याच डब्यामध्ये ठेवले. आणि अशा प्रकारे सर्व डाळी साडी जे काही होतं तर हे सुद्धा व्यवस्थित असं भरून ठेवलेलं आहे. किचनची माझी ना टूर जी आहे तर ती नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल आहे एक दोन दिवसामध्ये, मग कारण घर पण छान असे मस्त क्लिनिंग झालेले आहे. आणि या ठिकाणी छोटे छोटे डबे जे आहेत तर ते असे पावडरी वगैरे भरण्यासाठी कामात येतात. तर या ठिकाणी सर्व डबे लावून झाले. तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते एक दिवशी किचनची रुटीन. आणि या ठिकाणी किचन ओटा जो होता तर तो सुद्धा असा साफ करून झालेला आहे. आणि नवीन नवीन मस्तपैकी आपण छान असं साफसफाई केली ना की छान वाटतं. त्यानंतर आहे ना एक पार्सल होतं ते मागवलेलं होतं Meeshoवरून. तर टॉप मागवलं होतं, म्हणजे असं स्वस्तामध्ये दिसलं ते मला, तर म्हटलं चला मागवावं. तर अशा प्रकारे पूर्ण प्रिंट वगैरे जी आहे तर ती पूर्ण प्रिंट केलेली आहे त्या टॉपवर आणि अम्ब्रेला टाईप आहे, म्हणजे पूर्ण गोल घेरचं. तर अशा प्रकारे आहे, तुम्हाला पूर्ण दाखवते मी आता. आणि कलर पण टॉपचा कसा वाटला तर नक्की सांगा. आणि पूर्ण प्रिंटिंग केलेली आहे, प्लेन काहीच नाही. फक्त दोनशे त्र्याहत्तर रुपयाला पडला आहे तो ड्रेस. आणि तोच ड्रेस मी आता बघते तर तो दोनशे चोपन्न रुपयाला दिसतोय मला. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. तर बघू शकता डबल चेट डबल टेप जो असतो ना त्याने असं चिटकवला आहे मी. आणि मग म्हणजे आता दाखवायचा कसा तर तुम्हाला दाखवण्यासाठी मग असा स्टिक केला. तर या ठिकाणी बघू शकतात मग असा पूर्ण जो ड्रेस आहे तर तो आलेला आहे. आणि हा एकच कलर त्याच्यामध्ये आवडला मला, वेगळा कलर होता. तर या ठिकाणी मग आजचा ब्लॉग जो आहे तर इथंच थांबवते. आपल्या क्लीन किचनची जी क्लिनिंग वगैरे आहे तर ती झालेली आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.